भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन shree swami samarth भाग 143. श्री रामकृष्ण सरदेसाई नावाचे एक स्वामीभक्त मुंबईत राहत होते. त्यांच्या बायकोला क्षय झाला होता. नित्य स्वामींच्या मठात जाऊन समर्थ पादुकांच्या पाया पडणाऱ्या सरदेसाईंच्या कानावर अक्कलकोट निवासी स्वामींच्या अगाध लीला आल्या होत्या. ज्यांच्या पादुकांचे आपण नित्य दर्शन घेतो त्या परमप्रिय स्वामींना प्रत्यक्ष भेटावे आणि आपली व्यथा मांडावी म्हणून ते आपल्या पत्नीला घेऊन अक्कलकोटास गेले. स्वामींचे दर्शन घेतले. रामकृष्ण सरदेसाई यांना मूल नव्हते म्हणून त्यांच्या पत्नीने स्वामींना विनंती केली, स्वामी, मी क्षयी, मला मूल नाही, आपली कृपा झाली तर वंशाला दिवा मिळेल. स्वामींनी तिच्याकडे पाहिले आणि म्हटले की मुंबईत परत गेल्यावर बोरीच्या झाडाची पूजा कर, तुला अग्निसारखा तेजस्वी मुलगा होईल. दोघेही मुंबईत परतल्यावर त्यांच्या लक्षात आले की बोरीच्या झाडाला कोणी प्रदक्षिणा घालत नाही. आता काय करावे हा त्यांच्यासमोर प्रश्न पडला. कोणीतरी सांगितले म्हणून बोरीऐवजी तिने पिंपळ वृक्षाला वर्षभर सातत्याने प्रदक्षिणा घातल्या, परंतु पुत्रप्राप्ती काही झाली नाही. रामकृष्णबुवा नित्य स्वामी मठात पादुकांच्या दर्शनाला जात होते. तिथे त्यांनी ब्रह्मानंद नावाच्या सत्पुरुषापुढे हा विषय काढला आणि म्हणाले, स्वामी समर्थांवर माझी नितांत श्रद्धा आहे. त्यांचे आशीर्वाद फळाला येतील याची मला निश्चित खात्री आहे. स्वामींनी सांगितले होते की बोरीच्या झाडाला प्रदक्षिणा घाल, माझी पत्नी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालते. तेव्हा ब्रह्मानंद त्यांना म्हणाले, हा मठ जो आहे तो स्वामी सुतांनी स्थापन केलेला आहे. स्वामी सुतांना स्वामी समर्थांनी आपल्या पादुका देऊन मठाची स्थापना करायला सांगितले होते. समर्थ स्वामी सुतांना बोरीचे झाड म्हणतात. याचा अर्थ असा की तुमच्या पत्नीने मठात येऊन स्वामींच्या पादुकांची पूजा करायची. तुम्हाला स्वामींच्या बोलण्यातला गूढार्थ समजला नाही इतकेच. बाईंनी या मठात रोज प्रदक्षिणा घालाव्यात, स्वामींची नित्यसेवा करावी, तुम्हाला निश्चित पुत्रप्राप्ती होईल. आश्चर्य म्हणजे रामकृष्ण बुवांच्या पत्नीने स्वामींची नित्यसेवा करायला सुरुवात केली आणि तिला दिवस गेले. रामकृष्ण बुवांनी तिला कोकणात माहेरी पाठवले. बायको मुळात क्षयी, त्यामुळे त्यांना काळजी वाटत होती. परंतु स्वामींनी त्यांना स्वप्नदृष्टांत दिला की ते प्रत्यक्ष त्यांच्या पत्नीच्या जवळ आहेत. रामकृष्णांना आनंद झाला. तेजस्वी पुत्र झाल्याचे पत्र आले. स्वामींची रामकृष्ण सरदेसाई यांच्यावर कृपा झाली होती. अशीच कृपा सर्व स्वामी भक्तांना होवो. shree swami samarth जय जय स्वामी समर्थ. shree swami samarth जय जय स्वामी समर्थ.